कधी विचार केलाय का की आपण एखादा निर्णय घेतो तेव्हा आतून एक आवाज येतो, बरोबर? हे कर, हे नको करूस, हे बरोबर, ते चूक, असं नक्की कोण ठरवतं? खरं तर हेच आहेत आपले अदृश्य नियम, आपली मूल्य. तर आज आपण हेच समजून घेणार आहोत की ही मूल्य येतात कुठून आणि ती आपलं आयुष्य, आपल्या सगळ्या समाजाचं आयुष्य कसं घडवतात. हा प्रश्न खरंच खूप महत्त्वाचा आहे. एखाद्या लहान मुलाकडे पाहिलं की वाटतं, बरोबर आणि चूक यातला फरक त्याला जन्मतःच कळत असेल का, की हे सगळं आपण त्याला शिकवतो? याच प्रश्नाच्या उत्तरात आपल्या मूल्यांचं मूळ दडलेलं आहे. चला, ते शोधायला सुरुवात करूया. अशी कल्पना करा की जन्माच्या वेळी आपण एक कोऱ्या पाठीसारखे असतो किंवा समजा कुंभाराच्या चाकावर ठेवलेल्या मातीच्या गोळ्यांसारखे. जसजसे अनुभव येतात, जसे संस्कार होतात, तसतसा आपल्या व्यक्तिमत्वाला आकार मिळत जातो. याचा सरळ अर्थ काय? तर मूल्य ही काही आपल्याला वारसा हक्काने मिळत नाहीत, ती आपल्यात घडवली जातात. मग प्रश्न असा आहे की जर आपण कोऱ्या पाठीसारखे जन्माला येतो, तर ही मूल्य आपल्यापर्यंत पोचतात कशी? कुठून येते ही बरोबर चुकीची भावना? आपल्या प्रत्येकाच्या मनातल्या या विश्वास प्रणालीचा उगम शोधण्यासाठी आपल्याला आपल्या प्रवासाच्या सुरुवातीला जावं लागेल. अगदी सोप्या भाषेत सांगायचं झालं तर मूल्य म्हणजे आपल्या आयुष्याचा जी पी एस आहे. ती आपल्याला दिशा दाखवतात. पण सगळ्यात महत्त्वाची गोष्ट लक्षात ठेवायची आहे ती म्हणजे ही मूल्य आपल्या रक्तात किंवा डी एन एमध्ये नसतात. ती आपल्याला वारसा हक्काने मिळत नाहीत, तर आपण ती आपल्या आजूबाजूच्या जगातून शिकत जातो. बरं, जर आपण ही मूल्ये शिकतो तर मग ही शिकण्याची प्रक्रिया नक्की आहे तरी कशी? आपण या समाजाचे, या मोठ्या खेळाचे नियम कसे काय आत्मसात करतो? चला जरा जवळून पाहूया. समाजशास्त्रामध्ये या प्रक्रियेला एक छान शब्द आहे, सामाजीकरण किंवा इंग्रजीत सोशलायझेशन. म्हणजे काय? तर ही एक अशी प्रक्रिया आहे ज्यातून एक पिढी आपल्या पुढच्या पिढीला तिचे अनुभव, तिची संस्कृती सोपवते. ह्याच प्रक्रियेमुळे आपण समाजाचा एक भाग बनतो आणि संस्कृती पिढ्यानपिढ्या जिवंत राहते. आपली मूल्ये घडवण्यात दोन प्रकारचे गट खूप महत्त्वाची भूमिका बजावतात. एक, जे आपल्या अगदी जवळचे असतात आणि दुसरे, जे आपल्या रोजच्या आयुष्याचा भाग असतात. यांना आपण प्राथमिक आणि दुय्यम गट असं म्हणू शकतो. आता या दोन गटांमधला फरक समजून घेणं खूप गरजेचं आहे. बघा, प्राथमिक गट म्हणजे कोण? आपले अगदी जवळचे लोक, कुटुंब, मित्रमैत्रिणी यांच्याशी आपले संबंध खूप वैयक्तिक, खूप जवळचे असतात. प्रेम, विश्वास, आपुलकी या सगळ्या गोष्टी आपण इथूनच तर शिकतो. आणि मग येतात दुय्यम गट, म्हणजे आपलं ऑफिस किंवा इतर संस्था. इथले संबंध थोडे औपचारिक असतात, कामापुरते. पण एक गोष्ट लक्षात घ्या, आपल्या स्वभावाचा जो मूळ पाया आहे ना, तो या प्राथमिक गटांमध्येच तयार होतो. आणि हे फक्त लोकांपुरतं मर्यादित नाहीये. आपलं घर, आपली शाळा आणि आपला समाज या तिघांनी मिळून एक जबरदस्त परिसंस्था म्हणजे इकोसिस्टम तयार होते. घरातून मिळणारे संस्कार, शाळेतून मिळणारं ज्ञान आणि समाजातले अनुभव हे सगळं मिळून आपल्या मूल्यांना सतत आकार देत असतं. पण एक मिनिट, जगातल्या प्रत्येक व्यक्तीची मूल्य सारखीच असतात का?
म्हणजे जे आपल्याला अगदी नॉर्मल वाटतं, तेच दुसऱ्या देशातल्या व्यक्तीलाही वाटत असेल का? हम्म, उत्तर आहे अजिबात नाही. मूल्यांचं जग खूप मोठं आणि वैविध्यपूर्ण आहे. यात आपण ढोबळमानाने दोन प्रकार पाहू शकतो. एक म्हणजे सार्वत्रिक मूल्य, उदाहरणार्थ खरं बोलणं, जगात कुठेही जा याला चांगलंच म्हटलं जाईल. पण दुसरीकडे असतात सापेक्ष मूल्य, जी संस्कृतीनुसार बदलतात, जसं की पाहुणचार करण्याची पद्धत. प्रत्येक संस्कृतीत ती वेगळी असते किंवा काही देशांमध्ये व्यक्तिवादाला महत्त्व दिलं जातं, तर काही संस्कृतींमध्ये समूहाला जास्त महत्त्व दिलं जातं. हीच विविधता अधिक चांगल्या प्रकारे समजून घेण्यासाठी चला अमेरिका, भारत आणि जपान या तीन महत्त्वाच्या संस्कृतींमधल्या काही फरकांवर एक नजर टाकूया. हा तक्ता आपल्याला दाखवतो की अगदी मूलभूत गोष्टींबद्दलचे विचारही किती वेगवेगळे असू शकतात. उदाहरणार्थ, अमेरिकेत लोकांना वाटतं की ते स्वतः आपलं नशीब घडवू शकतात. याउलट भारतात अनेकदा जे नशिबात लिहिलंय तेच होणार अशी धारणा आढळते. निर्णय घेताना अमेरिकेत डेटाला महत्त्व दिलं जातं, तर भारतात मोठ्यांच्या अनुभवाला आणि ज्ञानाला जास्त मान दिला जातो. हे फरक त्या त्या देशांच्या इतिहासातून, सामाजिक रचनेतून आले आहेत आणि हे समजून घेणं खूपच इंटरेस्टिंग आहे. पण ही मूल्ये कायम तशीच राहतात का? नाही, अजिबात नाही. काळानुसार ती बदलतात आणि परंपरा व आधुनिकता यांच्यातला हा संघर्ष समजून घेण्यासाठी भारतापेक्षा चांगलं उदाहरण दुसरं कोणतं असू शकतं? पारंपरिक भारतीय मूल्यांचा जर आपण विचार केला तर सामूहिकता, त्याग, सेवा, कर्तव्य या गोष्टींना खूप महत्त्व दिलं गेलं आहे. म्हणजे माझ्यापेक्षा माझा समाज मोठा ही भावना पिढ्यानपिढ्या भारतीय समाजाचा कणा राहिली आहे. पण आजच्या तरुण पिढीकडे पाहिलं तर चित्र थोडं वेगळं दिसतं. आज वैयक्तिक प्रगती, महत्वाकांक्षा, स्वातंत्र्य याला जास्त महत्त्व दिलं जाते. हा बदल जागतिकीकरण आणि नवनवीन संधींमुळे झाला आहे. याचा अर्थ जुनी मूल्य पूर्णपणे संपलीत असा होत नाही, पण हो, एक नवीन संघर्ष नक्कीच सुरू झाला आहे. मग या सगळ्या मूल्यांबद्दल इतकं बोलणं महत्त्वाचं का आहे? कारण हीच मूल्य आपल्या समाजाची अदृश्य वास्तुकला म्हणजे इनव्हिजिबल आर्किटेक्चर आहेत. तीच ठरवतात की आपला समाज कसा असेल. चला तर या शेवटच्या भागात याचं महत्त्व समजून घेऊया. एक महत्त्वाचा मुद्दा लक्षात घेतला पाहिजे. समाजाची नैतिकता ही काही बाहेरून येत नाही, ती आपल्या प्रत्येकाच्या वैयक्तिक मूल्यांचीच बेरीज असते. जर आपण प्रामाणिकपणाला महत्त्व दिलं तर आपला समाज प्रामाणिक बनेल. आपलं चारित्र्यच समाजाचं चारित्र्य ठरवतं. हे वाक्य समाजाचं नेमकं सार सांगतं. जेव्हा लोकांची मूल्ये जुळतात तेव्हा समाजात एकोपा असतो. पण जेव्हा माझंच बरोबर आणि तुझं चूक असा मूल्यांचा संघर्ष सुरू होतो, तेव्हा समाजात गोंधळ आणि अशांतता निर्माण होते. महान तत्वज्ञ ॲरिस्टॉटल यांनी सुद्धा हेच म्हटलं होतं. ज्या लोकांची आंतरिक मूल्य म्हणजे त्यांचा विवेक मजबूत असतो, त्यांना शिक्षा किंवा कायद्याची भीती दाखवायला लागत नाही. ते आतूनच योग्य वागतात, कारण तेच त्यांचं मूल्य असतं.
आणि शेवटी या सगळ्याचं सार हेच आहे, मूल्य. हे ते अदृश्य नियम आहेत जे आपलं संपूर्ण जग चालवतात. आपल्याला त्याची जाणीव असो वा नसो, आपल्या प्रत्येक छोट्या मोठ्या निर्णयामागे हीच मूल्य काम करत असतात. पण या वेगाने बदलणाऱ्या जगात एक प्रश्न आपल्या सगळ्यांसमोर आहे. भविष्यात कोणती मूल्य टिकून राहतील आणि कोणती नवीन मूल्य आपल्या जगाला नवा आकार देतील, यावर आपण सगळ्यांनी विचार करणं खूप गरजेचं आहे.